नमस्कार सर्वांना. आज आम्ही करणार आहे साबुदाणा बटाटा पापड आणि त्यासाठी हे चार किलो बटाटे मी आता पाण्यात टाकून घेतलेले आहे आणि या कुकरमध्ये उकडत टाकते. ते असे पाण्यात भिजत घातलेत आणि स्वच्छ धुवून घेतले, त्याची माती निघून गेली. एक पाण्याने धुवून घेतलेत मी. आता ते या नऊ लिटर कुकरमध्ये मी उकडायला टाकते. हा भाजलेला साबुदाणा थंड झाल्यावर इथे मिक्सरमध्ये मी असा बारीक करून घेते. हे बघा, असा बारीक करून घेते. आपण याला चाळून घेतला तरी चालतो आणि नाही चाळला तरी चालतो, कारण हा मिक्सरला खूप छान बारीक केला आहे मी. इथे आपण हा उकडलेला बटाटा असा किसून घ्यायचा किसणीने. आता मी हे सगळे बटाटे असे किसून घेते. मी यामध्ये मी नऊ चमचे मीठ, हिरवी मिरची आणि बारीक केलेला साबुदाणा असं सर्व एकत्रित मिक्स करते आणि आता हे पीठ असं मळून घेते पापडीसाठी. इथे मी कुकरच्या डब्यामध्ये जे मिक्स करून घेतलं हिरवी मिरची, ते मी असं कुकरच्या डब्यांमध्ये आता भरवून ठेवलं आहे. हे कोणी कोणी अर्धा तास पण भिजत ठेवतं, अर्धा तास भिजत ठेवलं तरी पण चालतं. पण मी आता माझ्याकडे हा मोठा नऊ लिटरचा कुकर आहे, तर यामध्ये हे सगळं असं कुकरला लावते. हे बघा, आणि याच्या मी आता दोन शिट्ट्या आणि तिसरी वाफ होऊन देणार आहे. मग तुम्हाला दाखवते. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.